नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे एक रुपया. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे ब्याण्णव रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे त्रेचाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.